ऑफिस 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 गंभीर विरोधी पक्षाकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी केली मुळातच दोन हजार सतरा साली पुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा बसवड नगरपालिकेची निवडणूक होती त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर माझा गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची प्रत माझ्यासोबत आहे निकालाची गत माझ्यासोबत आहे निकालामध्ये कोर्टानं माझा मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत नाही असं त्या महिलेच तुम्ही माफी मागली त्यांच्या हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवले की नाही हे खरं की फोट आहे तुषारजी तुम्हाला खूप गडबड आहे मी उत्तर देतोय नंतर प्रश्न विचारतो नाही कोर्ट सांगतोय कोर्टाचे आदेश ज्या प्रमाण आहे कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कोणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल नाहीये आणि झालेला झालेला विषय सांगतो गती सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष त्या ठिकाणी कोर्टानं मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे माझ्या असं का सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही परंतु त्या वडिलांनी माझ्यासाठी प्रशांत संघर्ष करून मला मोठा आणि वाढवलं इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा विसर्जन सुद्धा करू दिले इथंपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे सुशि राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काही जबाबदारी आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळं मी एवढंच सांगतो की या घटनेचा कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये हो आणणार आहे संबंधितांच्यावर वर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा प... आ... बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ती करणार आता त्या महिलेला देतात असा थेट आरोप संजय माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरे त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोरेने काय केलं या संदर्भात चौकशी करावी चौकशी करून जो कोण दोषी आहे मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर था था आणि जे काही खोटे कुभांड रचत जे खोटे आ, या भानगडी करतायत त्यांच्यावर जे जे करताय त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठले फोटो पाठवले नाही तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे त्यामुळे माझं म्हणणं एवढं त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही की आपल्याला जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी आक्कंग आणणार आणि त्यांच्यावर मी अब्रो नुकसानीचा दावा दाखवला मला या संदर्भात माहिती नाही मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल तर जो कोणी घडला असेल तेव्हा कारवाई केली प्रश्न तुम्ही माफी मागेची नैतिकतेच्या उतार व्हावं अशा प्रकारचं विधान जे आहे ते विरोधी पक्ष देखील करतात मला की या देशाची सर्वोच्च व्यवस्था न्याय व्यवस्था आहे न्याय व्यवस्थेने जेव्हा मला निर्दोष मुक्त केलेला आहे तेव्हा बाकी कुठल्या गोष्टीला किती महत्व आणि विरोधक काय म्हणतात मला वाटतं याच्या याला गांभीर्याने काही कारण नाही का तुम्ही कोण विरोधक आहेत त्यांनी वस्तुस्थिती माहिती घेतली का परिस्थिती बघितली का या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करावी आपण आणि मग त्याच्या उत्तर द्यावं माझं म्हणणं काय आहे की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवण्यापेक्षा चर्चा करण्यापेक्षा त्यांनी वस्तूची माहिती आणि सांगतो की आपल्याला ज्यांनी असं काय घडलं असेल मला माहिती नाही असं काय घडलं असेल तर ज्यांनी कुणी के केलं असेल त्याच्यावर कारवाई करा दुसऱ्या एका मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ते ट्रस्ट आणि दोघांवर त्यांनी म्हटले की जनावरांवर दुकणारा कुत्रा असं तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की नाही आता तुझ्या आपल्या मला मोबाईल

आता आताच हे, हे बातम्या आहेत एक पत्रकार म्हणून आपण तर पत्रकार आहात एक पत्रकार माझ्यावर गेल्या गेल्या सहा महिन्यापासून सात आठ महिन्यापासून तीन वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या लावतो पंच्याऐंशी बातम्या याची आज आपण दोन अरे रामराम बाबा दोन दोन गडबड फार तुम्हाला एक पत्रकार एक पत्रकार पंच्याऐंशी बातम्या एकदम दर्जाच्या ज्या भाषेला लेवल नाही ज्या भाषेला मर्यादा नाही एवढ्या खालच्या पातळीवरच्या बातम्या पंच्याऐंशी बातम्या एक पत्रकार एकतर्फी लिहितो एकतर्फी बातम्या चालवतो आणि ही कुठली पत्रकारता अपने अपने या संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून आपल्या मला आपल्यालाही माझी विनंती आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणतात चर्चा करतात सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एक तर खालच्या म्हणजे जेव्हा संसदीय पत्रकारेची भाषा नाही अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या घेतान छापता मला वाटते अशा पत्रकाराला उत्तर द्यायला मी बांधील नाही पण माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही वस्तुस्थिती बघावी मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच आणि समज मी मी विधानभवनामध्ये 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 मी अप्रबंगाचा दाखल करणार आहे